नमस्कार, मैं मंथन वंचित मिशन के मंच से आप सभी का आज स्वागत करता हूं।
बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी येथे येणाऱ्या सर्व अनुयायांसाठी सुखसुविधा पोहोचविण्यासाठी आढावा बैठक पार पडली. बृहन्मुंबई महानगरपालिका यांनी सक्त निर्देश दिले की चैत्यभूमीवर येणाऱ्या अनुयायांची गैरसोय झाली तर त्या अधिकाऱ्यावर कडक अशी कारवाई करण्यात येईल, असे या बैठकीदरम्यान महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी सांगितले. या बैठकीदरम्यान आयुक्त यांनी स्पष्ट केले की महानगरपालिका सर्व सुखसुविधा पोहोचविते, तर त्यात जर कुचराई करण्यात आली तर त्या अधिकाऱ्यावर कडक अशी कारवाई करण्यात येईल, असे स्पष्ट निर्देश अधिकाऱ्यांना दिले. या बैठकीस महानगरपालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त व भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे चैत्यभूमीवर येणाऱ्या भीम अनुयायांसाठी अन्न, पाणी व शौचालयाची व्यवस्था केली जाते. यामध्ये कोणतीही कुचराई करण्यात आली तर अधिकाऱ्यांना त्वरित बडतर्फ करण्यात येईल, असे आदेश भूषण गगराणी यांनी दिले. धन्यवाद.